शाळा सुटली ना? सुटतीस काय? बर.
तर आपण शेवटच्या लेक्चरमध्ये कुठेपर्यंत आलो होतो ते बघूया. मला वाटतं हे झालं, ह्याच्यानंतर हे सुद्धा आपण यस इथंपर्यंत आलो होतो. तर I guess पंचवीस एक्झाम्पल आपले पंचवीस एक्झाम्पल आपले झाले होते, राईट? शेवटच्या लेक्चरमध्ये कुठेपर्यंत आलो होतो? तर याच्यामध्ये कोणकोणत्या गोष्टी आपल्याला लक्षात ठेवायच्या आहेत, म्हणजे कसं आपण अप्रोच करणार एखाद्या एक्झाम्पलला. तर आपण बघतोय की ह्या तीन संख्यांमध्ये जे काही गोष्टी सिमिलर असतात तशीच आपल्याला खाली शोधायचे. मग ह्यात तुम्हाला लगेच कळत असेल तर ठीक आहे, नसेल कळत तर काय काय बघायचं आपण जनरली आत्तापर्यंत जे एक्झाम्पल बघितले ह्यात समजलं असेल तुम्हाला, आहे ना? काय करायचं याच्यामध्ये, सिम्पल आहे ना हे? हम्म आहे की इथं एकच मिनिट. तर कुठल्या कुठल्या गोष्टी बघतो आपण, वर्ग, घन, है ना, मूळ संख्या, त्यांचा अंकांचा गुणाकार, वर्गसंख्या अधिक तीच संख्या किंवा वर्गसंख्या अधिक कुठली तरी एखादी संख्या, सेम संख्या सगळीकडं, हे चेक करतो. परत आपण त्यांच्यातल्याच त्या अंकामध्येच आपल्याला गुणाकार भागाकार करता येतो का बघतो आपण, सेम उत्तर येते का, गुणाकार करून भागाकार करणे. परत आणखीन कुठल्या कुठल्या पद्धतीनं आपण पाहिलं लक्षात घ्या, भरपूर पद्धतीनं आपण पाहत गेलो. एकाच संख्या सगळ्या सगळ्यांना एकाच संख्येने भाग जातोय, तेराने सतराने, हे पण पाहतोय आपण. तर अशा पद्धतीने आपण अजून सुद्धा एक्झाम्पल पाहणार आहे. जेवढा आपण जास्त प्रॅक्टिस करू तेवढ्या गोष्टी आपल्याला सोप्या वाटायला चालू होतात याच्यामध्ये, है ना. तर एक्झाम्पल नंबर ट्वेंटी सिक्स बघायचं आहे. एक्झाम्पल नंबर ट्वेंटी सिक्स काय ते लक्षात, सात आणि चार, आठ आणि तीन, पाच आणि दोन, सहा आणि एक सुद्धा सात आहे, हे पण सात आहे, हे पण सात आहे. असं कुठं आहे बघा, सिंपल आहे. शेवटच्या दोन अंकांची बेरीज ही मधल्या दोन अंक. आता हे कसं लक्षात आलं? जेवढ्या मोठ्या संख्या असतात का नाही, मोठ्या संख्या चार अंकी तीन अंकी आणि एकसारख्याच आहेत, म्हणजे रेंज त्यांची सारखीच आहे, खूप कमी खूप जास्त असं नाही, तर त्यावेळी त्या अंकांचाच संदर्भ आपण पहिल्यांदा बघायचा नेहमी, है ना. जर मोठ्या संख्या असतील तर अंकामध्येच असतं, छोट्या संख्या असतील तर मग आपण वर्ग घन वगैरे बघतो. सत्तावीसचं बघा, हे आलं याचं सत्तावीसचं काय ते बघूया आपण. सोळाचं तीनशे एकसष्ट लिहिलेलं आहे, सत्तावीसचं चारशे चौऱ्याण्णव लिहिलेलं आहे, पस्तीसला दोनशे एकोणसाठ लिहिलेलं आहे. काय सुचतंय का बघा बघू. तर कशाला काय येईल? ऑनलाईन जे विद्यार्थी आहेत त्यांनी सुद्धा लक्षात घ्या, उत्तर सांगायचं आहे. टायपिंग करून तुम्ही चॅट करून सांगू शकता, नुसतं बघायचं नाही, आपण सोडवायचे आहेत एक्झाम्पल्स हे सगळे. बघा बघू, मला त्याच्यामध्ये वर्ग संख्या दिसते एक छत्तीस एकोणपन्नास पंचवीस दिसते का? तर त्याचा सं-, त्यांचा संबंध पहिल्याशी काय आहे बघा बघू जरा.
एकचा वर्ग लास्टला टाकला आणि सहाचा वर्ग पहिला.
हा बरोबर आहे, राईट. एकचा वर्ग काय केला, ह्या सोळामध्ये असं तरी विभागणी केली. एकचा जो आहे तो शेवटी टाकलाय आणि सहाचा जो आहे तो अलीकडे आहे, छत्तीस. सेम केलंय पुढं सुद्धा, दोनचा इकडं पुढं चार टाकलाय आणि हा काय केलाय एकोणपन्नास केलाय. ओके ना. तीनचा वर्ग इकडे नऊ केलाय, पाचचा काय केलाय पंचवीस केलाय. म्हणजे इथं कुठं तसं होतंय बघूया आपण. इथं होतंय का तसं, दोनचा वर्ग चार आहे, सहाचा वर्ग छत्तीस आहे, तर इथं ऑप्शन नंबर थ्री येतोय. ओके आहे, कळते सगळ्यांना? थोडंसं मोठी स्क्रीन करूया का, छोटी झाले. हे अजून येत आहेत.
सर, किती दिवसांनी तरी एक विद्यार्थी हजर राहिलाय.
नाही थांबतो की तुम्ही याची वाट बघतो की, थांबा काळजी करू नका,
काय?
तुमची वाट बघतो की, शिकवायला चालू केलं म्हणतोय.
अहो, मी म्हटलं लई दिवसात एक विद्यार्थी हजर राहील.
हम्म <laughs> जाऊ दे जाऊ दे, सुट्टी सुट्टी मजा करून आलाय काय?
मामाच्या गावाला जाऊन आला. एक जून ते पंधरा जून तुम्ही सुट्टी देणार आहे का हो?
सुट्टी बिट्टी काही नाही.
शाळेत देणार आहे ती की.
शाळेचा काय संबंध आपला? आपण काय शाळेला जातोय म्हणून येतोय? तुम्ही फक्त शाळेच्या नंतर लेक्चरला येताय. आपण उलट तास लवकर घेऊ आणि वाटलं शाळेच्या टाइममध्ये घेऊ.
ऑनलाईन
<laughs> तू ऑनलाईनच कर, नाही त्रास घेऊ नको. आता पावसाळा चालू झालाय. जरा मागं बसा की, दिसते का एवढ्या जवळनं?
होय, आरामशीर.
बरं बसा, बरं बसा. सांगायचं आहे एक्झाम्पल नंबर आपला आता आलेला आहे, कुठं आलो रे? अठ्ठावीस, ट्वेंटी एट. सांगा
त्यांची बेरीज त्यांची बेरीज.
बरोबर आहे. दोन अधिक एक तीन आहे. त्यानंतर चार अधिक तीन सात आहे. पाच आणि चार नऊ आहे. कुठलं येते त्याच्यामध्ये? तसं तिसरं येते. पुढं ट्वेंटी नाईन सोडवायचं आहे पटापट.
पाच नंबर किती आहे?
कुठला आहे तुझं ते? नवनीतच आहे का? वेगळा आहे का? अच्छा, पंचवीस सव्वीसचा आहे. पाच नंबर पहिलंच आहे बघ की, सुरुवातीलाच आहे, लय लांब नाही गेलेलं.
विसंगत पद आहे.
नाही नाही, जुळणारं पद.
गटाशी जुळणारी संख्या चौदा.
हां, वर्गीकरणमध्ये गटाशी जुळणारे मध्ये आपण आलोय. आता कदाचित प्रश्न वेगवेगळे असू शकतील, सेमच आहेत का?
अशीच आहे.
ठीक आहे, असू दे.
अठ्ठावीसला तीन.
सोडवायचं आहे. कच्चं काहीतरी हातात घ्यायचं, पेन पेन्सिल, पुस्तक असेल तर त्याच्यात घाण करू नको, कशाला करतो त्याच्यात, वहीवर सोडव.
बोल
पुस्तक नवीन आहे, राहू दे जरा नवीन.
सर कुठलं सोडवायला?
एकोणतीस, ट्वेंटी नाईन. मोठ्या संख्या असल्या की काय म्हणालो, पहिला अंकाचं बघायचं नेहमी. मोठ्या संख्या असल्या की नेहमी अंकांचा काहीतरी संबंध असतो, कारण मोठ्या संख्यामध्ये आपल्याला जास्त हम्म काय आहे बघा.
सातशे एकोणपन्नासचाच गोल वाटायला. काय पहिले दोन जुळते.
हम्म त्यांच्या अंकांची बेरीज केली का? किती होते?
पाच पाच न वाढले.
हम्म हे किती आहे? दहा आहे, है का? सातून दोन नऊ एक दहा. हे किती होते? अं, पंधरा होते का? हे किती होते? वाढते बरोबर आहे, पण हे काय असं नाही की पुढचा पद विचारले आपल्याला, पुढचं पद असल्यानंतर बरोबर आहे ते वाढताला येणार, पण इथे जुळणारी विचारले म्हणजे पाच न भाग जाणारी बेरीज आहे, ठीक नाही? यांच्या बेरजा ज्या आहेत त्या पाच न भाग जाणार आहेत. मग ह्यातले कुठली संख्या आहे ज्याला कुठं आहे? तीन आणि एक चार, हे होते पाच, आहे की नाही? बाकी कुठे होते का अजून बघा. पाच आणि चार नऊ सात सोळा होते, हे नाही. सहा सात बारा आणि सात एकोणीस होते, नाही. आठ तीन अकरा आणि सात सोळा होते, नाही. म्हणजे ऑप्शन नंबर काय वन आहे. याचा चेक करायचं आपलं जे लॉजिक आहे ते बरोबर आहे कसं कळते, आपलं बरोबर आले बाकी सगळं बसलं नाही पाहिजे ना त्याच्यात, कळलं का? पुढं बघा तीस काय बघा ह्याच्यामध्ये समजते लगेच बघून. थर्टी टू आणि एटी, थर्टी टू आणि एटीमध्ये काय वाटते? थर्टी ऐंशी कसे येते बघा बघू. बत्तीस भागिले दोन सोळा पंचे ऐंशी असं येत आलं आला पाहिजे लक्षात. ती पाडे पाठ आहेत ना, मग लगेच लक्षात येते बघा. हे पण तसं होतंय का? सव्वीस भागिले दोन तेरा, तेरा गुणिले पाच पासष्ट, बेचाळीस भागिले दोन एकवीस, एकवीस पाचा एकशे पाच. आता बघा
अठरा अठरा पंचेचाळीस.
हम्म अठरा भागिले दोन नऊ, नऊ पाचा पंचेचाळीस. पुढचं एकतीसावं बघा, एकतीसावं संख्या आहेत लक्षात घ्या, मोठ्या संख्या आहेत. अंकांचं काहीतरी संबंध आहे का बघा बघा आपापसात दिसतेत का? अंकात काहीतरी दिसतंय बघितल्यानंतर जनरली लक्ष द्यायचं जरा. हम्म कुठेतरी वर्गसंख्या घनसंख्या दिसते का बघा बघू.
सर कळलं.
काय आलं?
होय.
हम्म
सहा वजा दोन चार, चारचा वर्ग सोळा, सात वजा एक सहा, सहाचा वर्ग छत्तीस, आठ वजा तीन पाचचा वर्ग पंचवीस.
बरोबर. हम्म कसं
पुढचं नऊ वजा तीन नाही, सात वजा झिरो.
तर कसं आलंय बघा, सहा वजा दोन चार, चारचा वर्ग पुढे दिलाय सोळा, सात वजा एक सहा, सहाचा वर्ग पुढे दिलाय छत्तीस, आठ वजा तीन पाच, पाचचा वर्ग दिलाय पंचवीस. ठीक आहे ना. अंकातल्या अंकात खेळ असतोय, मी सांगितलं ना, मोठ्या संख्या झाला की अंकातल्या अंकात खेळ असतो, हे लक्षात ठेवा. पुढं इथं पण तसंच असणार आहे बघा जरा व्यवस्थित, सोपं आहे बघून कळते बघा. परत एकदा
कडेच्यांचा पहिला.
बरोबर, पहिला आणि शेवटच्यांचा गुणाकार करा बघू काय होतंय.
आठ चौक बत्तीस, चार एके चार,
तसं खाली कुठं होतंय बघा.
नऊ पाच पंचेचाळीस.
नऊ पाच पंचेचाळीस.
हम्म होते का?
तीन नंबर.
काय म्हणालो बघा परत एकदा. सात चोक अठ्ठावीस, चार आठे बत्तीस, चार एके चार, कुठे येते? नऊ पाचा पंचेचाळीस. पुढचं बघा, वरचा आणि खालचा संबंध आहे, <clears throat> कशाने भाग जातोय का बघा, त्यांची बेरीज करून बघा, त्यांची वजाबाकी करून बघा. तेहतीसावं, थर्टी थ्री. ऑनलाईन विद्यार्थ्यांनी सुद्धा उत्तर द्यायचं आहे. जर तुम्हाला येत असेल तर तुम्ही.